नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कुठलीही रेसिपी दाखवणार नाही, तर आज मी केसांमधल्या कोंड्यावर असा उपाय सांगणार आहे. तर त्याच्यासाठी हे तेल बनवलेलं आहे. तर एकदम रामबाण आणि शंभर टक्के असा गुणकारी हे तेल आहे. तर याचा शंभर टक्के तुम्हाला फायदाच होईल. तर कितीही कोंडा असेल ना केसांमध्ये तरी कोंडा राहणार नाही. तर असं तेल तुम्ही हे घरात बनवून ठेवा. तर बघा, इथे त्यासाठी फक्त दोनच साहित्य लागणार आहे, लिंबू आणि अद्रक. तर याचे आपल्याला सेम प्रमाण घ्यायचं आहे. तर आता इथे मी चार लिंब आणि पन्नास ग्रॅम अद्रक घेतलेलं आहे. तर कट केल्यानंतर वाटीमध्ये आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे एक एक वाटी आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. थोडं कमी जास्त झालं तरी चालेल. तर अशा प्रकारे धुवून घ्यायचं आणि असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही ते किसून घेऊ शकता, पण तुकडे कारण आपल्याला हे दळायचंच आहे, तर कापून घेतलं तरी चालेल. तर अशा बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे एक वाटीचं प्रमाण आहे. जर तुमच्या केसांमध्ये कितीही कोंडा असेल ना, तर ह्या दोनच साहित्यामुळे केसांमधला कोंडा अगदी नाहीसा होईल. तर तुम्ही काय करायचं, तर तेल लावताना काप कापूस घ्यायचा, तेल थोडंसं गरम करायचं आणि मुळा केसांच्या मुळाशी आपल्याला ते कापसाने चांगलं चोळून चोळून त्याची मालिश करायची आहे. तर अशा पद्धतीने ते तेल तुम्ही रोज रात्री लावा आणि सकाळी केस धुवून टाका. जर जेंट्स माणसं असतील, म्हणजे पुरुष माणसं असतील ना, तर त्यांच्यासाठी रोज लावलं तरी चालेल. आणि बायका असतात तर बायकांची केसं मोठी असतात ना, तर ते हा प्रयोग त्यांना आठवड्यातून दोनदा करायचा आहे. म्हणजे दोन वेळा तुम्ही तेल लावा रात्रीचं झोपताना आणि सकाळी उठून केस धुवून टाका. तर असं केल्याने तुमचा तुम्हाला एक ते दोन आठवड्यातच त्याचा फरक जाणवेल. तर बघा, हे जी लिंबाची सालं होती ना, ती सुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे. पिळलेली लिंबाची सालं असते ना, तर ती सुद्धा फेकून न देता तुम्ही अशा पद्धतीने कट करून ती सुद्धा दळून आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तर अशा पद्धतीने सालं होती ती सुद्धा मी वाया न जाऊ जाऊ देता ती पण यामध्ये टाकलेली आहे. तर दोन्ही सेम प्रमाण केलेलं आहे. तर एक वाटी लिंबाच्या फोडी आणि एक वाटी अद्रक असं सेम प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे मोजून घेतल्यामुळे काय होईल की तेल मोजायला सोपं जाईल. आता अद्रक आणि लिंबू आपल्याला एकत्र दळायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी न टाकता आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. जितकी बारीक होईल तितकी बारीक दळून घ्या. आणि लिंबामध्ये रस असल्यामुळे दळायलाही वेळ लागत नाही आणि आल्यामध्ये सुद्धा रसाचं प्रमाण भरपूर असतं, पाण्याचं प्रमाण, त्यामुळे पटकन दळल्या जाते. तर बघा, एकदम जसं आपण शेंगदाणे कसे वाटतो किंवा खोबऱ्याचं वाटण वाटतो ना, अगदी तशा प्रकारे एकदम भाजीला वाटण करतो ना, त्याच पद्धतीचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला एक लोखंडी कढई लागणार आहे. शक्यतो लोखंडी कढईच घ्यायची असेल तर, पण नसेलच तर तुम्ही स्टीलच्या पातेल्यात करा, पण अल्युमिनियमच्या, पितळाच्या वगैरे त्या पातेल्यात करायचं नाही. स्टील किंवा लोखंडी भांड्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर त्यामध्ये बघा, दोन वाट्या मी पेस्ट माझी झालेली आहे. तर त्या वाटीने मी मोजून घेतलेली आहे पेस्ट केल्यानंतर सुद्धा. तर आपल्याला त्याच वाटीने इथं तेलाचं सुद्धा प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी बघा, इथे पॅराशूटचं तेल वापरलेलं आहे.
पॅराशूटचंच आपल्याला म्हणजे खोबरेल तेल घ्यायचं आहे. कुठलंही खोबरेल तेल घ्या, पण खोबरेल तेलच घ्या. तर ते आपल्याला यामध्ये चार वाट्या टाकायच्या आहे. तर दोन वाट्या आपण एक वाटी अद्रक आणि एक वाटी आपलं लिंबूचे काप होते ना, तर त्याच वाटीप्रमाणे आपल्याला चार वाट्याचं म्हणजे चौपट असं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी इथे बघा चार वाट्या तेल टाकून घेतलं आहे. म्हणजे जवळपास आपल्याला ही पूर्ण बॉटल लागलेली आहे. ही अर्धा लिटरची बॉटल आहे, ती संपूर्ण बॉटल आपल्याला त्यासाठी लागलेली आहे. तर आता इथे हे जे पेस्ट आहे ना ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये आणि तिथे सुद्धा लोखंडी भांड लोखंडी वस्तूचाच वापर करायचा आहे. असेल तर लोखंडी वस्तूचाच वापर करा. तर माझ्याकडे उचटणं होतं लोखंडी, तर त्यानेच मी ही मिक्स करून घेणार आहे. तर आणि लोखंडी भांड्याने काय होतं की त्यामध्ये तेलामध्ये आयर्नचं प्रमाण असं उतरतं आणि तेलसुद्धा काळं होतं, म्हणजे केससुद्धा तुम्हाला काळे होण्याससुद्धा मदत होईल. तर याचे दोन फायदे आहे, केससुद्धा तुमचे त्यांनी काळे होतील. जर तुमची सुरुवात असेल ना पांढरे केस होण्यासाठी, तर यामध्ये यामुळे केससुद्धा तुमची पांढरी व्हायला पा काळी व्हायला मदत होईल, म्हणजे पांढरे केस लवकर येणार नाही. तर अशा प्रकारे उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस कमी करायचा. पंधरा मिनिटातच आपलं तेल एकदम छान असं तयार होतं. तर खूप जास्त वेळ लागत नाही हे तेल उकळायला, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे. तर बघा आपलं जवळपास आता तेल तयार होत आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कमीच गॅसवर हे तेल उकळवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण जो आलं आणि लिंबू आहे ना हे पूर्ण करपल्या गेले पाहिजे, जळालं गेलं पाहिजे, त्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे, तरच तेल टिकल आणि त्यातला तो रस आहे ना तो तेलामध्ये उतरेल. अशा पद्धतीने जर तुम्ही तेल बनवलं तर. आता गॅस बंद करायचा आणि थोडंसं किंचित थंड होऊ द्यायचं, खूप जास्त थंड होऊ द्यायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला हे कुठल्याही कॉटनच्या कपड्याने गाळून घ्यायचं आहे. चाळणीने वगैरे अजिबात गाळायचं नाही, कारण त्यामध्ये जी राळ असते ना ती तेलामध्ये जाते आणि केसांना लावले तर ती केसांमध्ये त्यामुळे खाज खाज येते आणि केसांमध्ये कचकच होते. म्हणून अशा प्रकारे कुठलाही जो तुम्हाला कपडा टाकून द्यायचा आहे, जुना कपडा असेल ना, तर हा माझा जुना कपडा होता तर त्यांनीच मी कॉटनचा कपडा आहे आणि त्यानंतर तो तुम्ही वापरू शकणार नाही, तर तो तुम्हाला फेकूनच द्यावा लागेल. तर असाच कपडा आपल्याला इथे यूज करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्यात थोडं थोडं तेल करून हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही यामध्ये टाकून कुठे अडकवून ठेवून गाळू शकता किंवा हाताने पिळून घेऊ शकता. दोन पद्धतीने तुम्ही तेल तुमच्याकडे किती वेळ आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला अडकवायला जर जागा असेल ना तर याची जशी आपण मटकी वगैरे कडधान्य बांधतो ना तशी गाठ बांधायची आणि कुठेतरी लटकवून ठेवायचं. पनीर जसं लटकवून ठेवतो ना, तर त्या पद्धतीने आपल्याला हे लटकवून ठेवायचं आहे किंवा तुम्ही हाताने असं पिळून घेऊ शकता. दोन्ही पद्धत जी तुम्हाला सोपी पद्धत वाटेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे तेल गाळून घ्या. तर बघा असं तेल तयार झालेलं आहे. तर आपलं जवळपास किती एक लिट अर्धा लिटर तेल होतं ना, तर अर्धा लिटरला थोडंसं कमी असं तेल आपलं हे निघालेलं आहे. कारण जेव्हा आपण तेल उकळतं ना तर ते जळून जळून तेलसुद्धा थोडंसं जळून जातं आणि त्याचा पूर्ण आल्या आणि लिंबाचा त्याच्यामध्ये पूर्ण रस उतरतो आणि अशामुळे कोंड्याला त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. अशा प्रकारे तुम्ही हे कोंड्यासाठी हे तेल एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.